Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्रात राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेण्यात आलेल्या पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती इयत्ता आठवी स्कॉलरशिप परीक्षामध्ये रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल कुरुल, मोहोळ तालुक्यातील कुरुलच्या विद्यालयाने उज्ज्वल यश प्राप्त केल्याबद्दल कुमारी वैष्णवी संभाजी धर्मशाळे, कुमारी प्रतीक्षा आप्पासाहेब माशाळ, कुमारी कर्तव्य राजकुमार बाळसराफ या तीन गुणवंत विद्यार्थिनींचा सन्मान प्रशासनाच्या वतीने मोहोळचे तहसीलदार प्रशांत बेडसे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. हा कार्यक्रम मोहोळ येथील तहसील कार्यालयात पार पडलेला. कार्यक्रमाप्रसंगी मोहोळ नगर परिषदेचे मुख्य अधिकारी डॉक्टर योगेश डोके, नायब तहसीलदार खरात मॅडम, टाकळी सिकंदरचे मंडलाधिकारी सुरवसे, कुरुलचे तलाठी शिंदे, अमोल पाटकर, प्रमोद भानवसे, यावेळी विद्यार्थिनींचे पालक कुमार बाळसराफ, संभाजी धर्मशाळे आदींसह शिक्षक उपस्थित होते. यशस्वी विद्यार्थ्यांना सौ सारिका माने, शिष्यवृत्ती विभाग प्रमुख प्रज्ञा सुर्वे, कल्लप्पा बिराजदार, नीलकंठ खरात, शिक्षक व शिक्षिका यांनी मोलाचे बहुमोल मार्गदर्शन केले. विद्यालयाचे प्राचार्य राजेंद्र रेपाळ, पर्यवेक्षक दुर्गादास मोहिते तसेच रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन डॉक्टर अनिल पाटील, मध्य विभाग चेअरमन संजय कुमार पाटील, सहसचिव संजय नागपुरे, विभागीय अधिकारी राजेंद्र साळुंके, सहाय्यक सुरेशकुमार घोडसे, स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य विलास पाटील, शत्रुघ्न जाधव, लिंगेश्वर निकम, दत्तात्रय बोंडगे यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षिका, कर्मचारी, यशस्वी विद्यार्थिनींचा आणि मार्गदर्शक शिक्षकांचे कुरुल पंचक्रोशातून कौतुक होत आहे. यावेळी जनसत्याचे पत्रकार बालाजी शेळके, दिव्य मराठीचे भारत नाईक व कांबळे पत्रकार बंधू यांच्याही वतीने गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.